नमस्कार मंडळी. तर बघा, आता एक ट्रेंड निघाला आहे, पाण्यामध्ये हळद घालायची आणि रात्रीच्या अंधारामध्ये मोबाईलच्या प्रकाशामध्ये ते केलं जात आहे. तर ज्योतिषांच्या सांगण्याप्रमाणे की असं सांगण्यात येत आहे की ही जी क्रिया आहे, जी पाण्यात हळद घातलं जाते, ती एक काही साधारण प्रक्रिया नाही, तर ही एक तांत्रिक क्रिया आहे. ज्योतिष म्हणतात की ही जेव्हा करतो आपण, जे यातून जी ऊर्जा तयार होते नकारात्मक, कारण की अंधारामध्ये केलं जातं आहे, त्यामुळे ही एक नकारात्मक ऊर्जा तयार होते यामुळे. आणि ह्यामुळे काय होतं आहे की ही क्रिया जी करतात ही तांत्रिक लोक भूतप्रेतांसाठी वापरतात अशी क्रिया करताना. त्यामुळे काय होऊ शकतं की तुमच्यावरती किंवा तुमच्या घरावरती एखादं संकट येऊ शकतं, म्हणजे तुम्हाला शारीरिक किंवा मानसिक त्रास होऊ शकतो, तुमचे ग्रहांवरती परिणाम होऊ शकतो, असं त्यांचं मत आहे. तर बघा, तुम्हाला करायचं की नाही हा तुमचा सर्वस्व प्रश्न आहे, पण असं ज्योतिषांचं सांगणं आहे. बाय.